अपेक्षांची ओझे पाल्यावर लादू नये, शिवाजीराव भुकेले यांचे प्रतिपादन. श्री GM Sankpal हायस्कूलमध्ये स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. पूर्वीच्या काळी आईबाप आपल्या मुलांना शिक्षणात काय चाललंय हे कधीच तपासत नव्हते. पण तरी देखील विद्यार्थी यशस्वी व्हायचे. आपला मुलगा मुलगी शिकते आहे यातच त्यांना मोठं समाधान असायचं. पण आता परिस्थिती बदलली आहे. प्रत्येक पालकाच्या आपल्या पाल्यांकडून अपेक्षा वाढत चालल्या आहे. आपल्या पाल्यांना काय व्हायचं हे पालकच ठरवू लागला आहे. यामुळे पाल्याच्या मनात काय आहे किंवा त्याला कोणत्या गोष्टीची आवड आहे, काय व्हायचं आहे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. परिणामी अनेक विद्यार्थी क्षमता असून देखील चुकीच्या दिशेला गेल्यामुळे अपयशी ठरत आहे. ही बाब चिंतनीय आहे. याचा गांभीर्याने विचार करत पालकांनी आपल्या अपेक्षांचे ओझं पाल्यावर लादू नये, असे प्रतिपादन प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी केले. ते श्रीपेवाडी येथे GM Sankpal हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन, रांगोळी स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, पाककला स्पर्धा अशा संयुक्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख व्याख्याते म्हणून ते बोलत होते. प्रारंभी मुख्याध्यापक JS Jadhav यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्राध्यापक शिवाजीराव भुकेले पुढे म्हणाले, संस्थाचालक त्यागी आणि पालक सुज्ञ असल्यास कोणत्याही शिक्षण संस्थेची प्रगती होत असते. यामध्ये ज्ञान अर्जनाचे काम करणाऱ्या शिक्षकांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची असल्याचे सांगितले.
या ठिकाणी आलेले आहेत आणि पालकांना मी एक विनंती केलेली आहे की पोराने किंवा पोरीने काय व्हायचं हे त्यांचा त्यांनी ठरवू द्या. माझा अनुभव सांगतो. माझा पोरगा मी CBSEला घातला आणि CBSEला घातल्यानंतर माझी अपेक्षा होती की आता एवढ्या चांगल्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये मुलगा गेलेला आहे, मुलगा म्हणेल मला इंजिनियर, मला डॉक्टर, मला राष्ट्रीय पातळीवरचा संशोधक व्हायचं. मी पोराला CBSE school झाल्यानंतर सहज विचारलं, तुला काय व्हायचं? पोरगं म्हणालं, बाबा मला पत्रकार व्हायचं. जेव्हा पोरगं म्हणाला पत्रकार व्हायचं, मी म्हटलं तुला काय दुर्बुद्धी आठवली बाबा, गळ्यामध्ये पिशवी अडकून फिरण्यासाठी तुला पत्रकार काय व्हायचं? तो म्हटला नाही बाबा, झोपी गेलेल्या समाजाला जाग करणारा जागल्या म्हणून मला पुण्यातल्या एका चांगल्या मास कम्युनिकेशन कॉलेजला तुम्ही घाला.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक पुजारी, प्राध्यापक स्मिता पाटील यांनीही मनोगतातून संस्थेची प्रगती आणि येणाऱ्या काळात हाती घेण्यात येणारे उपक्रम याची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला डॉक्टर नीलम चौगुले, दगडू चेंडके, गजानन शिंदे, गोविंद जाधव, भास्कर स्वामी, MN मुळे यांच्यासह मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. BH Patil यांनी सूत्रसंचालन केले, तर मुख्याध्यापक संतोष पवार यांनी आभार मानले.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई गुंगाट हाय.
घूमर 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 घूमे, घूमर घूमर घूमे रे घूमर घूमे.